नमस्कार, मी संदीप धेबडे, संस्थापक अध्यक्ष जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारत, तसेच न्यूज होर जिल्हा रिपोर्टर पुणे. आज माझ्यासोबत आहेत दीपकजी निनारिया, काँग्रेस सफाई सेलचे पुणे जिल्हा अध्यक्ष व तसेच शिवतेज आदिवासी लोकदलचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील आसोले. तर आज मी माळीणमध्ये आलेलो आहे. जुने माळीण, जुनं माळीण हे गाव संपूर्ण देशाला माहीत आहे की जुने माळीणवर भरपूर मोठं असं संकट आलेलं होतं. हे जुनं माळीण गाव आपल्याला दाखवतोय, कॅमेरा फिरवा. हे गाव झोपेत असताना रात्री निसर्गाने भला मोठा असं संकट ह्या गावावर कोसळलं आणि संपूर्ण गाव ह्या डोंगराच्या खाली गेलेलं होतं. कित्येक प्रेत ह्या मातीतून निघाले आणि बघता बघता संपूर्ण गाव हे डोंगराच्या खाली गेलेलं होतं. तर अशा आज गावाला मी भेट दिलेलो आहे. तर आपण पाहू शकता हे संपूर्ण ओसाड पडलेलं आहे. हे इथं प्राथमिक शाळा होती, हे आपण पाहू शकताय. आणि आता ह्या गावामध्ये कोणच राहत नाही. ह्या इथूनच एक किलोमीटर अंतरावर ह्या गावचं पुनर्वसन केलेलं आहे आणि काही अंतरावरती सर्व लोक इथले जे राहत होते तर ते आता पुनर्वसन केलेल्या जागी राहतात. त्या त्या नेहमीप्रमाणे आता ह्या गावामध्ये जे संकट कोसळलं होतं, कित्येक प्रेत धरणाखा नाही का डोंगराखाली गेलेले होते, मेल्या अंत मृत्यू झाला होता, त्यांच्यासाठी एक शासनाने इथं <clears throat> पुनर् एक झाड लावलेलं आहे. आपण पाहू शकता. या
ते हे केलेलं आहे इथनं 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 त्यांचं स- हे झालं, कोण कोण एक्सपर्ट झाले त्यांची नावं.
या गावामध्ये जे जे मरण पावलेले आहेत त्यांच्यासाठी इथं त्यांच्या नावाचे एक एक झाड ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी लावलेलं आहे. तर हे बघा, आता आपण पाहू शकता, हे आपण यांचे दफनविधी केलेले आहेत त्या ठिकाणी आता आपण जात आहोत. प्रचंड मोठा घात असा या ठिकाणी झाला आणि बघता बघता हा संपूर्ण गाव डोंगराखाली गेलेला होता. कित्येक लहान मुलं तडफडत होते, कित्येकांचा जीव गेला आणि संपूर्ण देशात हे बातमी पसरली बघता बघता. तर ह्या ठिकाणी स्मृतिस्तंभ स्तंभ त्यांच्या नावाचं या ठिकाणी बनवलेलं आहे. जे जे हे आपण पाहू शकताय, या ठिकाणी स्मृतिस्तंभ बनवून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी दिलेली आहे. तर हे बघा, शिवाजी लेंबे, अमित लेंबे, रोमा लेंबे, कमल लेंबे, संध्या लेंबे, नेहा भाऊ, कुणाल लेंबे असे कित्येक भरपूर जणांचे या ठिकाणी नाव या ठिकाणी दिलेलं आहे.
वाहून गेले.
आणि या <clears throat> स्मृतिस्तंभाजवळ आम्ही आले.
तारीख बी लिहिली आहे.
हां, संपूर्ण
तारीख लिहिली आहे तीस सात दोन हजार तेवीस.
हे बघा, पाहू शकता आपण स्मृतिस्तंभ त्यांचं बनवलं आहे.
एकशे एकावन्न लोक
मौजे माळीण येथे तीस सात वीस चोवीस रोजी
एकावन्न लोक वाहून गेले.
नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या दुर्घटनेत मयत झालेल्या एकशे एक्कावन्न व्यक्तीचे या ठिकाणी नाव आहेत आणि संप त्यांच्यासाठी हे स्मृतिस्तंभ या ठिकाणी तयार केलेलं आहे. अशा गावाला आज मी भेट दिलो आणि गावची पाहणी केलो. चारो बाजूनं प्रचंड मोठं असं डोंगर आहे. तर या सर्व एकशे एकावन्न व्यक्तींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. धन्यवाद.
समोरची.